साहिल साहिल इथे दाखल झालाय. 2-1 2-2 फील्ड कॉर्नर परफेक्ट अटॅक आहे. यावेळी यश पाडावेच्या माध्यमातून चौडा काढला गेला, सपोर्टला परफेक्ट कव्हर चैन आणि इथे मात्र साहिल टॅकल होऊन पहिला पॉइंट इथे मिळालाय. थर्ड रेड साठी एक नवीन चेहरा जर्सी क्रमांक 13 इथे दाखल होतोय. शैलेश फडके एका बाजूला, दुसऱ्या बाजूला अजिंक्य आणि मध्य साखळीमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळतो सचिन सचिन साळवी. आणि यावेळी back hold, no chance for raider. Ajinkya पवारचा हा वार इथे ठरला यादगार, शानदार आहे. इथे बॅक दाखवले गेली, ऍडव्हान्टेज मिळालं आणि पटकन झडप इथे घातली अजिंक्य पवारने. शानदार टॅकल पॉइंट इथे प्राप्त. आणि यावेळी थर्ड साठी पुन्हा एकदा प्रशांत पॉइंट साठी त्याला प्रयत्न करायचा आहे. पॉइंट लागला तर आबाद, नाहीतर होणार आहे इथे बरबाद. आणि यावेळी डावा कोपऱ्या ते उजव्या कोपऱ्या दोन्ही कोपऱ्यामध्ये जाण्याचा प्रयत्न, यश पासून दूरवरती खेळण्याचा प्रयत्न. यावेळी डाव्या कोपऱ्यामध्ये यश पाडावे, दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक 2 घालून खेळणारा खेळाडू, हाताचा पुरेपूर वापर. आणि इथे काय घडलंय, इथे सेल्फ आउट झालाय प्रशांत. प्रशांत मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉइंट आदर्श संघाला. रॅपिडली खेळत असताना इथे मात्र चूक झाली आणि प्रशांत 6च्या डिफेन्स विरुद्ध. आणि यस, यावेळी दोन्ही चैन अटॅकर कव्हर आणि कॉर्नर या चैनच्या मधून बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न रोहनच्या माध्यमातून. राईट कॉर्नर टच केल्यासाठी एक नजर त्याच्या दिशेने दिली गेले. पुन्हा सुरक्षितपणे माघारी परतोय. थर्ड रेड डोरडाय, पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 13 बॅक टू बॅक दुसऱ्या थर्ड रेड साठी याच्यावरती विश्वास दाखवला गेला. या आधीच्या थर्ड रेड मध्ये याला खेळात केलं होतं ते अजिंक्यने. आणि पुन्हा एकदा अजिंक्य आणि त्याच्या जोडीला रोहन गबरे, मध्यभागी सचिन, जर्सी क्रमांक 7 front block, middle line cross आहे इथे, मिडल लाईन क्रॉस. दोन खेळाडू इथे गारद होतील, सचिन आणि त्याचबरोबर जर्सी क्रमांक 7 हे दोन्ही खेळाडू मैदानाच्या बाहेर. 2 पॉईंट इथे मिळाले त्या आदर्श संघाला. फुल टीम इथे मैदानाच्या आतमध्ये असताना पुन्हा एकदा रोहन, बोनसचा बादशाह, किंग ऑफ बोनस इथे वे. आणि या कॉर्नरच्या दिशेने बैठी घेऊन पॉईंट घेण्याचा प्रयत्न आहे रोहन गमरे. यावी हाताचा आणि पायाचा पुरेपूर वापर करतोय. दोन्ही कॉर्नर अटॅकर सज्ज, दीपक इथे सज्ज झालाय. अहो, बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला आपल्याला प्रयत्न आणि एक सक्सेसफुली बोनस इथे अटेम्प्ट केला गेलाय. 1 1 1 2 2 अशा पद्धतीने आहे ते फील्ड. या आधीच्या रेडमध्ये त्याने बोनस पिकअप केलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न होतो का पाहूया. फील्डमध्ये थोडासा बदल केला गेलाय जरूर. 3 खेळाडू सोलो मध्ये आहेत आणि 2 चेन अटॅक इथे पाहायला मिळते.
2-1 2-2 अशा पद्धतीने फील्ड असताना रोहन गमरे मैदानाच्या आतमध्ये इथे दाखल झालाय. उजव्या बाजूने चढाईला सुरुवात करायचं, ओ चौडा काढण्याचा प्रयत्न होता. डबल माइंडेड, अति उत्साह, उत्साहाच्या भरामध्ये चौडा काढण्याचा प्रयत्न केला आणि ते सुसाईड केलं असं म्हणावं लागेल. आवश्यकता इथे नव्हती, थोडासा संयम दाखवणं गरजेचं होतं, परंतु अति उत्साह इथे नडला. थर्ड रेड डोर डायसाठी पाचची बचावफळी असताना डोर डायचा प्रयत्न यावी हा रेड इथे करेल. यस, यावी एक टॅकल, एक रनिंग हँडची कमाल इथे पाहायला मिळाले. शैलेश बडगे मैदानाच्या बाहेर जातोय. एक पॉईंट आदर्श संघाला इथे मिळालाय. चांगले प्रयत्न यांच्या माध्यमातून इथे पाहायला मिळत आहेत. रनिंग हँडची कमाल इथे पाहायला मिळाले. पुन्हा एकदा रोहन, पाचची बचावफळी मैदानाच्या आतमध्ये असताना कॉर्नर इनच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा बोनस अटेम्प्ट करण्यासाठी, परंतु यावेळी परफेक्टली फुटवर्क नव्हतं.
तो विचारतो लाईन वर तरी मला पैसे केला मारायला अंपायर
यावेळी रिकाम्या हाताने माघारी यावं लागलं ते रोहन गमरेला. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली. आणि यावेळी जर्सी क्रमांक 7 यश पाडावे. 15 ते 16 सेकंद त्याने इथे घेतलेत आणि तोही इथे माघारी परतलाय. दुसऱ्या बाजूने सलग अशा चढाया पाहायला मिळत आहेत. प्रशांत मैदानाच्या आतमध्ये आहे, परंतु रोहन या संघाची जबाबदारी स्वतः पेलतोय आणि तो सलग अशा चढाया करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवरती, यस, इथे बोनस पॉईंट मिळालाय. कॉर्नर इनच्या दिशेने परफेक्ट फुटवर्क इथे पाहायला मिळते आणि या फुटवर्कचा फायदा इथे मिळाला तो महापुरुष पोलीस संघाला. बोनस स्वरूपात एक point, point table equal 5 all. Rapidly खेळण्याचा प्रयत्न, वेगवान थोडासा खेळ, परंतु वेगवान ज्यावेळी आपण खेळत असतो कारण करणं, याला थांबवणं इथे खूप गरजेचं आहे. हा जर लगातार पॉईंट घेऊ लागला तर मात्र याला थांबवणं खूप अवघड जाऊ शकतं. त्यामुळे आदर्शला याच्यावरती दबाव निर्माण करावा लागेल, याला थांबवावं लागेल, कारण जेव्हा टचिंग पॉईंट मिळत नाही त्यावेळी हा सलग असे बोनस पॉईंट घेत असतो आणि इथे मात्र तीच कामगिरी तो बजावताना दिसतोय. थर्ड तिसऱ्या चढाईसाठी इथे करणार आहे प्रयत्न. बोनस पॉइंट ऑफ आहे कारण 4 खेळाडू मैदानाच्या आतमध्ये. ओ प्रशांत गणपती बाप्पा मोरया करतोय. कम्प्लिटली उचललं गेलं. Double thigh hold,
केवढा
single tackle स्वरूपाचा पॉइंट इथे मिळालाय तो महापुरुष रत्नागिरी संघाला. रोहन गमरे यावी चढाई करण्यासाठी प्रशांतने रॅपिडली येताना त्याला पाहिलं, थायमध्ये होल्ड केलं आणि कम्प्लिटली त्याला उचलून घेतलं आपल्या खांद्यावरती. 1-1 2-2 अशा पद्धतीने फील्ड.
चढाई पूर्ण केली, रिकाम्या तरी माघारी परतला. जर्सी क्रमांक 7 जर टॅकल केलं गेलं तर मात्र इथे एक पॉईंट आदर्श संघाला मिळेल जरूर, परंतु सर्वात मोठा अडथळा इथे दूर होईल ही सर्वात महत्वाची इथे गोष्ट असेल, कारण इथे पॉईंटसाठी प्रयत्न करायचा आहे तो रोहनला. कॉर्नर इनच्या नजरेखालून पिक केला गेलेला हा बोनस पॉईंट साठी केला गेलेला प्रयत्न इथे आपण पाहतोय. अंतिम निर्णय पंचांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल, परंतु दावा आणि आत्मविश्वास त्याच्या चेहऱ्यावरती. रायडर बाद होईल, कारण क्लीनली फुटवर्क इथे झालं नाही, जे अपेक्षित होतं ते इथे मात्र घडलं नाही आणि मैदानाच्या बाहेर जावं लागले तर रोहन गमरे याला. थरेड तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 13 इथे प्रयत्न करेल. 2-2 अशा पद्धतीने फील्ड इथे असताना हो कॉर्नर कडून अजिंक्य पवारच्या माध्यमातून प्रशांत इथे दाखल झालाय. प्रशांतला पुन्हा एकदा केलं जाईल का शांत, ते इथे पाहणं आवश्यक असणार आहे. यश पाडाव इथे सध्या डीपली जातोय, चकवण्याचा प्रयत्न. हो हो हो, आणि क्लीन लॉबीच्या बाहेर फेकलं गेलंय. 1 each point, 1 each point. Deepak मैदानाच्या बाहेर, 1 इच पॉइंट इथे मिळतोय. पॉइंट टेबल 10-7, 2-2-2 अशा पद्धतीने फील्ड. अजूनही प्रशांत मैदानाच्या बाहेर स्वरूपाचा पॉईंट घेण्यासाठी प्रयत्न करेल का? अँकल होल्ड, रायडर बाद, सिंगल पॉइंट. अप्रतिम अँकल होल्ड, एक पॉइंट इथे मिळालाय. थरेड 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 डोर डाय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक इथे आपण पाहणार होतो 13, यावेळी 9 नंबर जर्सी धारण करून खेळणारा खेळाडू प्रशांत यावेळी मैदानाच्या बाहेर, रोहन गमरे मैदानाच्या बाहेर आणि यावेळी शानदार टॅकल आहे, शोल्डर ब्लॉक करतोय सचिनचा अँकल होल्ड आणि दोघांच्या माध्यमातून केला गेलेले अप्रतिम टॅकल. टाइम ऑफ साठी प्रशांत. 1-1-1-2 अशा पद्धतीने ते फील्ड. हो हो, इथे काय घडलंय? डॅश हंड्रेड असा टॅकल पाहायला मिळालं शैलेश बडगेचं. Super tackle on, super tackle on. रोहनच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न, चौड्यामध्ये जंप करण्याचा प्रयत्न इथे होईल का? आणि यावेळी मात्र ताकद अपुरी पडेल, सिंगल पॉइंट इथे मिळेल. ऑल आउटचा खतरा इथे राहिलाय. आदर्शचा हा शेवटचा खेळाडू आपल्या संघाला ऑल आउट होण्यापासून काही काळासाठी वाचवेल का? का इथे संघ ऑल आउट होतील ते इथे पाहायचंय. आणि यावेळी चौडा काढला गेला पुन्हा एकदा शैलेशने. 1+2 एकूण 3 पॉईंट इथे मिळत आहे. 18, जर्सी क्रमांक 9 अजिंक्य पवार तयार. दुसऱ्या बाजूला प्रशांत.
यावेळी फील्डमध्ये बदल, स्कॉर्पियन किक लगावण्याचा प्रयत्न, परंतु डिफेंडर पासून खूप दूरवरती होतो. साहिलचे प्रयत्न करेल. पाचवी बचाव दीपक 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 चुकीच्या पद्धतीने चढाईचा प्रयत्न. रोहन गमरे तिसऱ्या चढाईसाठी ते प्रयत्न करतोय. यश पाडवे पासून दूरवरती खेळण्याचा प्रयत्न. जर्सी क्रमांक 13 आणि यावेळी चक्रव्यूह रचलाय. रायडर भारत होईल. सिंगल पॉईंट इथे मिळालाय. रोहन प्लेइंग 7 मध्ये आणलं गेलंय. यावेळी प्रशांत इथे चढाई करण्यासाठी सज्ज होतोय. 2-1 2-2 चे फील्ड. पॉईंट नंबर 15-24, 15-24, 24 गुणांवरती महापुरुष पोलीस, 15 गुणांवरती आहे तो आदर्श संघ. कोणताही पॉईंट न घेता मिडल लाईन क्रॉस करून माघारी परत एम्प्टी रेड ती पाहायला मिळते.
नाही ऋषी पाणी मारलं, लय मारला. पहिला मारला तर बरोबर होता, नंतर जास्त.
जर्सी क्रमांक 7 आणि यावेळी बचाव केलाय स्वतःचा. एक शानदार टॅकल, दोन मोरे गारद. साहिल इथे आलाय. शानदार कमबॅक इथे ठरतो का पाहूया. प्रेक्षकांमध्ये उत्साह, त्यांच्याकडूनही टीमला थोडस गाईड मार्गदर्शन. उत्साह इथे पाहायला मिळतोय. मिसबॅलन्स झालेला खेळाडू इथे पाहायला मिळालाय. आणि या विद्यार्थी गाईडचा झालेला प्रयत्न. 1+2 3 पॉईंट इथे मिळत आहेत. शांतीमध्ये क्रांती करायची आहे आणि जर शांतीमध्ये क्रांती करायची असेल तर थोडंसं शांत राहणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा प्रशांत लोवलकर इथे मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. फुल हाऊस क्रीडांगण आदर्शच असताना प्रशांत लोवलकर इथे चढाई करतोय. जर्सी क्रमांक 3 जो दाखल. लाजवाब डॅश आहे, अप्रतिम डॅश आहे. Third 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 do or die. Point शिवाय पर्याय नाही. रेड आहे, do or die. साजी बचाव फळी. अजिंक्य पवार एका बाजूला, शैलेश बडगे दुसऱ्या बाजूला, सचिन आणि रोहन गमरे मध्य साखळीमध्ये. ड्रॅग टू टच करण्याचा प्रयत्न जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून. सचिन साळवी कसा नियंत्रण राखेल? खतऱ्याची घंटी डोक्यावरती, काही सेकंद इथे शिल्लक आणि सिंगल पॉइंट रन, एक पॉइंट इथे मिळतोय.
उठायचं नाही काय? हा, उठायचं नाही.
पॉइंट टेबल 22-25. कमबॅक शानदार आहे, लाजवाब आहे. पैसा वसूल सामना, रोमहर्षक सामना यावेळी पाहायला मिळतोय. रोहन गमरे, रोहन गमरे.
रोहन गमरे यावेळी मैदानाच्या आतमध्ये. यावेळी पाहायचंय आणि इथे मात्र चूक झाली. दीपक यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर जाईल. एक पॉइंट इथे मिळतो रोहन गमरे. आणि डोकेदुखीवरती एकच उपाय तो म्हणजे झेंडू बाम. आणि इथे झेंडू बामचा वापर करेल का आदर्श संघ, ते इथे पाहायचंय. याला जर थांबवायचं असेल, या डोकेदुखीला जर थांबवायचं असेल तर याला इथे टॅकल करणं आवश्यक आहे. परंतु याला माहिती आहे आपल्याला कसे पॉइंट मिळवले पाहिजेत. जेवढा मी शांत राहीन तेवढा मी मॅच मध्ये राहीन. आणि हाच प्रयत्न यावेळी रोहन गमरे करतोय. शांत खेळतोय. याला असं शांतमध्ये खेळणं आम्हाला क्वचितच पाहायला मिळतं, परंतु या मैदानामध्ये तो शांतपणे खेळलाय. आणखी एक बोनस पॉईंट त्याने इथे प्राप्त केलाय. पॉईंट टेबल 22-26 आणि यावेळी 22-27 आहे. 22-27, 5 गुणांची बढत. आणि यावेळी प्रशांतच्या दिशेने गिरकी घेऊन बोनस अटेम्प्ट करण्याचा फिरकी इथे जरूर त्याने केली होती. शैलेश नायकर सिंगल पॉइंट, सटकला निसटला आणि एक पॉइंट इथे मिळालाय. पुन्हा एकदा रोहन, पुन्हा एकदा रोहन, पुन्हा एकदा रोहन. 23-27, 23-27. यावेळी पाहायचंय कशा पद्धतीने रंगेल इथे डाव. खेळ मर्दानी छातीचा, महाराष्ट्राच्या मातीचा, तुमचा आवडता शक्ती आणि युक्तीचा मेळ, तो आहे आपला कबड्डी खेळ. आणि यावेळी जर्सी क्रमांक 9, 5ची बचाव फळी, बोनस पॉइंट ऑफ प्रशांत लोहलकर. यावेळी डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई पूर्ण, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतलाय रोहन, रोहन, रोहन. पुन्हा एकदा रोहन.
सरळ बोलतात आमच्याकडे, सरळ बोलतात, चिडलतं काय?
व्हॉट शानदार. शेवटची 5 मिनिटं बाकी. वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, जोर से पकड़े लगा लेकिन छोड़ेगा नहीं साला. शानदार टॅकल इथे पाहायला मिळाला होता, जबरदस्त टॅकल. या जर्सी क्रमांक 7 घालून खेळणारा खेळाडू रंगला इथे सामना इथे जबरदस्त रंगला. इथे 2 पॉइंट मिळाले. What a match!
आमचे मार्गदर्शक संतोषजी सावंत सर यांचं देखील आगमन झालं. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं.
त्याचप्रमाणे महिला जिल्हा प्रमुख सन्माननीय शिल्पादेवी सुर्वे यांचं देखील आगमन झालंय. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
नाही झालाय बोनस.
शेवटची 4 मिनिटे ते बाकी आहेत, कारण जे फुटवर्क इथे झालं नाही, जे अप अँड डाऊन जे कॉम्बिनेशन पाहिजे होतं ते इथे पाहायला मिळालं नाहीये. यावेळी जर्सी क्रमांक 7 यश येतोय. 26-27 पॉईंट टेबल, एका गुणाने पिछाडीवरती आदर्श संघ असताना. आणि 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 सुपर टॅकल, 2 पॉईंट.
शे.
सुपर टॅकलचे इथे 2 पॉईंट मिळाले. सचिन साळवी रिलाईव्ह झालाय. साहिल मैदानाच्या आतमध्ये येतोय. 29-26. साईड पंच. यावेळी मिडल लाईन वरती येऊन जातोय साहिल. अतिशय शांतपणे खेळायचंय ते दोन्ही संघांना. काही फाईट दिले, काही लढत दिले. यावेळी दीपक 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 गावकर. शेवटची 3 मिनिटं बाकी असताना दीपक रेड व्हॅलिड करून माघारी परततोय. आणि यावेळी थर्ड रेड साठी पुन्हा एकदा साहिल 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 साहिल. आणि इथे ही रेड सक्सेसफुल ठरते का पाहायचंय. पॉइंट साठी प्रयत्न करायचा आणि इथे सिंगल पॉइंट, इथे सिंगल पॉइंट आदर्श संघाला. What a match, what a match, what a match. काय सामना रंगलाय, काय डाव रंगलाय, काय लढत पाहायला मिळते. आणि या यश सचिनच्या दिशेने खोलवती जाण्याचा प्रयत्न. दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक 7 आहे. आणि या इथे आपल्याला पाहायचंय खोलवती जाऊन प्रशांत इथे गारद करण्याचा प्रयत्न करेल का दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 7 टॅकल करण्याचा प्रयत्न करेल. आणि इथे चौदा पकडला गेलाय सचिन साळवीच्या दिशेने.
आईला रे. शे.
इथे एक शानदार टॅकल, सुपर टॅकलचे 2 पॉइंट, सुपर टॅकलचे 2 पॉइंट. महापुरुष प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता आहे. आपण जो इथे वेळ दिलाय त्या वेळेचा पुरेपूर फायदा त्यांना इथे मिळालाय. पैसा वसूल सामना आजच्याही सामन्यामध्ये. एका बाजूला तगडा संघ तर दुसऱ्या बाजूला आत्मविश्वासाने लढणारा हा संघ. आणि इथे आत्मविश्वासाने चांगली लढत आपल्याला पाहायला मिळाले. जर्सी क्रमांक 9. 28-31. सचिन यावी चढाई करण्यासाठी, सचिन यावी चढाई करण्यासाठी आहे. मॅच ऑन आहे, मॅच ऑन आहे. दोन्ही संघांना संधी आहे इथे. आणि एक पॉइंट इथे मिळेल.
शे, काय गरज होती?
रोहन रिलाय होतोय तो रोहन गमरे, रिलाईव्ह रोहन गमरे झालाय. रोहन गमरे उठला म्हणजे रायडर आला मैदानाच्या आतमध्ये. रोहनला एक शेवटचा 1 मिनिट, 1 मिनिट, लास्ट मिनिट, निर्णायक मिनिट. इथे शैलेश, हो शोल्डर लॉक करण्याचा प्रयत्न, इथे चूक, 1 पॉइंट दिला जाईल. पॉइंट टेबल 29-32. अजूनही 3 गुणांची महापुरुष पोलीस संघाकडे रोहन डोंगरे. ओ हो हो, इथे चुकला, इथे चुकला. एका पॉइंटला मुकला तो मुकला, परंतु यावेळी सामन्याला मुकणारा एक क्षण आहे. एक शेवटचे काही सेकंद इथे शिल्लक असताना याच्या माध्यमातून इथे चूक झाले. लढता लढता हरलो जरी हरल्याची मला खंत नाही, माझा लढा माझ्यासाठी, लढाईला माझ्या अंत नाही. आणि ते एक शानदार लढत पाहायला मिळाले हे आदर्श संघाकडून. आणि आणखीन एक टॅकल इथे पाहायला मिळतोय, सुपर टॅकल इथे पाहायला मिळालाय. 2 पॉईंट इथे मिळत आहेत. सामन्याला होईल इथे सुरुवात. एक चुरशीचा सामना इथे पाहिलाय. आणि मी उपस्थितांना जरा पुन्हा एकदा विनंती करतो, जरा जोरदार टाळ्या या सामन्यासाठी. काही सेकंद इथे शिल्लक आहेत. बहारदार खेळाचं प्रदर्शन, आदर्शने आदर्शमान खेळ केलाय. महापुरुष पोलीस संघ पुन्हा एकदा बलाढ्य आम्ही का आहोत याची प्रचिती इथे देतोय. आणि दोन्ही संघाचं हार्दिक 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 अभिनंदन. अप्रतिम खेळ आणि असाच एक महामुकाबला यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका.